उद्या पेपर आहेत. मी आता प्रश्न विचारते, तर प्रश्नांची उत्तरं नीट दे. 1 to 50 पर्यंत बोल.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 30, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 6, 4, 46, 47, 48, 49, 50.
हळूहळू. 29. 46. Okay, अजून तुला सांगते.
थांब थांब थांबा. मगाशी कशी गंमत झाली माहितीये का?
थांब इकडे तू. हा, बोला.
काय?
मगाशी कामावून येताना मी व्हॉट्सअप बघता बघता दुसऱ्याच घरात गेलो आणि तिथं बसलो तर त्या घरातल्या बाईंनी मला चाय पण आणून दिला ते सिरियल बघता बघता, सिरियलच्या नादात.
एवढं?
आणि तो चहा पित होतो, तेवढ्यात तिचा नवरा पण आला आणि त्यांनी मला बघितलं, तसा तो फेसबुकच्या नादात सॉरी मग चुकलो जर म्हणून पळत गेला बाहेर.
अरे देवा, एवढा मोठा जोक झाला.